मित्रांनो, तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल किंवा तलाठी भरतीची तयारी करत असाल किंवा इतर कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर हा क्लास तुम्ही बिलकुल स्किप करू नका, कारण आतापर्यंत न बघितलेली ट्रिक या ठिकाणी तुम्हाला आज मी शिकवणार आहे. एकाच ट्रिकनुसार संपूर्ण चॅप्टर तुम्हाला त्या ठिकाणी सॉल्व्ह करता येईल याची शंभर टक्के शाश्वती आहे. फक्त तुम्ही ट्रिक्स बघायचे आहेत कशा पद्धतीच्या आहेत आणि त्यानंतर ठरवायचं आहे की खरंच या ट्रिक्स चांगल्या आहेत की नाही. ठीक आहे, चला सूत्र न वापरता एकदम नव्या ट्रिकनुसार या ठिकाणी आपण प्रश्नाला सॉल्व्ह करूयात. बघा, या ठिकाणचा पहिला प्रश्न आणि एक आगळी वेगळी टेक्निक तुम्हाला मी या ठिकाणी आता दाखवतोय. तीनशे रुपयाची वस्तू वीस टक्के नफ्यानं विकली तर त्या वस्तूची विक्री किंमत किती आहे हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला होता. मग सॉल्व्ह करण्याची टेक्निक बघा मित्रांनो, तीनशे रुपयाची वस्तू आहे, मग तीनशे रुपयाची वस्तू आहे तर तीनशे बरोबर शंभर टक्के लिहावं लागेल, कारण तीनशे रुपयाची वस्तू आहे तर खरेदी किंमत नेहमी शंभर टक्के असते. आता वीस टक्के नफ्यानं विकली, मग वीस टक्के नफा कधी होतो? शंभर वर वीस वाढले की, मग शंभर टक्केच्या खाली एकशे वीस टक्के. आता बघा, या शंभरचे झाले मित्रांनो तीनशे, म्हणजे संख्या वाढत आहे तीन पटीनं. जर वरची संख्या तीन पटीनं वाढली तर खालची देखील संख्या तीन पटीनंच वाढणार. मग एकशे वीसची तिप्पट किती येते? तीनशे साठ येते. त्यामुळं आपल्या प्रश्नाचं जे आन्सर आहे ते तीनशे साठ असेल. ऑप्शन क्रमांक बी मध्ये तुम्ही बघू शकता. मित्रांनो, खूप अवघड लेवलचे गणित घेणार आहे, फक्त तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. सुरुवातीला काही सोपे प्रश्न असतील, त्यानंतर हळूहळू त्या ठिकाणी प्रश्नांची पातळी अवघड होत जाईल. पुढचं गणित आहे, चारशे रुपयाची वस्तू तीस टक्के नफ्यानं विकली तर त्या वस्तूची विक्री किंमत काय, हा क्वेश्चन केला गेला आहे. मित्रांनो, वस्तू किती रुपयाची आहे? चारशे रुपयाची वस्तू आहे, म्हणजे चारशे बरोबर शंभर टक्के राहील. मग या ठिकाणी चारशे रुपयाची वस्तू आहे तर ती तिची शंभर टक्के किंमत झाली, म्हणून चारशे रुपये बरोबर शंभर टक्के. आता विकताना तीस टक्क्याचा नफा झालाय, मग तीस टक्के नफा कधी होतो? या शंभरवर तीस वाढवले की मग इथं लिहावं लागेल एकशे तीस टक्के बरोबर किती. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी या शंभरचे झाले चारशे, म्हणजे संख्या वाढत आहे चार पटीनं, शंभर चोक चारशे. जर वरची संख्या चार पटीनं वाढली तर खालची संख्या देखील या ठिकाणी चार पटीनंच वाढेल. मग मित्रांनो, या तेराला चार न गुणलं तेर चोक बावन्न आणि समोरचा झिरो इथं, म्हणजे एकशे तीसची चौपट पाचशे वीस येते. हेच आपलं उत्तर झालं या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी मध्ये. मित्र हो, अशा पद्धतीच्या ट्रिक्स तुम्हाला जर दररोज पाहायच्या असतील आणि तुम्ही जर पहिल्या वेळेस आपल्या चॅनलवर आला असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज तुम्हाला अशा पद्धतीच्या ट्रिकचा व्हिडिओ भेटत जाईल. समोरचा प्रश्न या ठिकाणी बघा, थोडासा चेंज केलाय मित्रांनो. प्रश्नामध्ये थोडासा मी आता इथं बदल केलाय, सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे.
पाचशे रुपयाची वस्तू चाळीस टक्के तोट्यानं विकली तर त्या वस्तूची विक्री किंमत सांगा. अगोदरपर्यंत नफा व्हायचा पण आता तोटा होतोय, मग त्या केसमध्ये काय करायचं आपण पाहूयात. बघा, पाचशे रुपयाची वस्तू आहे म्हणून या ठिकाणी पाचशे बरोबर शंभर टक्के मला करावं लागतं. पाचशे बरोबर शंभर टक्के, कारण पाचशे रुपयाची ती वस्तू आहे. आता विकताना चाळीस टक्क्याचा तोटा झाला म्हणजे या शंभर मधून चाळीस कमी घेतले तर घेतले फक्त साठच टक्के, मग या ठिकाणी साठ टक्के बरोबर किती. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, या शंभरचे झाले पाचशे म्हणजे संख्या वाढत आहे पाच पटीनं, बरोबर शंभर पाचा पाचशे. जर वरची संख्या पाच पटीनं वाढती आहे तर खालची देखील संख्या पाच पटीनंच वाढणार आहे. मग पाच गुणाकारात सहा, पाच सक तीस म्हणजे या ठिकाणी तीनशे. या साठची पाच पट तीनशे येते, तेच आपलं उत्तर झालंय. ऑप्शन क्रमांक ए मध्ये तुम्ही बघू शकता. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, चारशे रुपयाची वस्तू वीस टक्के तोट्यानं विकली तर त्या वस्तूची विक्री किंमत काय, हा क्वेश्चन केला गेला होता. सेम क्वेश्चन आहे, काही फरक नाहीये. बघा लक्ष द्या, चारशे रुपयाची वस्तू आहे बेटा, म्हणजे चारशे रुपये त्याची खरेदी किंमत असते आणि या ठिकाणी चारशे रुपये बरोबर शंभर टक्के करा. का चारशे रुपये बरोबर शंभर टक्के करायचं, कारण खरेदी किंमत ही नेहमी शंभर टक्के असते. चारशे रुपयाची वस्तू आहे म्हणजे ती त्याची खरेदी किंमत झाली, म्हणून चारशे बरोबर शंभर टक्के. आता विकताना वीस टक्के तोट्यानं विकली म्हणजे या शंभर मधून वीस कमी केले तर राहिले ऐंशी टक्के. आता इथं ऐंशी टक्के बरोबर किती, क्लिअर. आता बघा या शंभरचे झाले चारशे म्हणजे संख्या वाढत आहे बेटा चार पटीनं. जर ही संख्या चार पटीनं वाढली तर ही संख्या देखील चार पटीनंच वाढेल. मग ऐंशीची चौपट किती आहे, तीनशे वीस, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर तीनशे वीस या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी मध्ये. मित्रांनो लवकरच तलाठी भरतीची जाहिरात येणार आहे आणि पोलीस भरतीचं पंधरा हजार प्लस पदाची जाहिरात पडलेलीच आहे. एवढी मोठी भरती परत कधी येईल सांगणं खूप कठीण आहे, त्यामुळं यावर्षी स्मार्ट पद्धतीने अभ्यास करा. याला स्मार्ट पद्धत म्हणतात. स्मार्ट पद्धतीने अभ्यास करा आणि या भरतीमध्ये लागून जा. पुढची भरती कधी येईल, कशी येईल आणि किती मोठी येईल, येईल की नाही सांगणं फार कठीण आहे. त्यासाठी हीच भरती आपली फायनल भरती समजा आणि यावर्षी सिलेक्ट होऊन जा, कारण दरवर्षी स्पर्धा वाढत आहे. पुढचं गणित आहे बेटा, तीन हजार रुपयाची वस्तू तीस टक्के तोट्याने विकली तर त्या वस्तूची विक्री किंमत काय, हा क्वेश्चन इथं विचारला गेलाय. सॉल्व कसा करणार बघा, तीन हजार रुपयाची वस्तू आहे म्हणजे तीन हजार खरेदी किंमत असेल. मग या ठिकाणी आपण लिहितोय तीन हजार बरोबर शंभर टक्के. आता विकली केवढ्याला? तीस टक्के तोट्यानं विकली. तीस टक्के तोटा म्हणजे शंभर मधून तीस कमी तर राहतील किती? सत्तर टक्के. मग सत्तर टक्के बरोबर किती? आता बघा बेटा, या शंभरचे झाले तीन हजार, म्हणजे या ठिकाणी संख्या किती पटीनं वाढली? तर संख्या वाढली तीस पटीनं, बरोबर का रे? तीस पटीनं. शंभर गुणाकारात तीस करा, तीन हजार येतं. जर वरची संख्या तीस पटीनं वाढली तर खालची देखील संख्या या ठिकाणी तीस पटीनंच वाढणार आहे. मग मित्रांनो तीन जर सातला गुणलं, तीन सात एकवीस, हा एक झिरो आणि हा एक झिरो, दोन झिरो इथं ठेवून द्या. उत्तर किती येतंय? एकवीसशे रुपये. ऑप्शन क्रमांक सी मध्ये या क्वेश्चनचं तुम्हाला या ठिकाणी आन्सर मिळत आहे. पुढचे प्रश्न पाहूया. आता थोडा प्रश्न विस्कळीत करून विचारला गेलाय की दहा वस्तूची विक्री किंमत पंधरा वस्तूच्या खरेदी किमती एवढी आहे तर शेकडा नफा किती आहे, हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेला होता. मित्रांनो डायरेक्ट तुम्हाला सांगता येतं की पन्नास टक्के या ठिकाणी तुम्हाला नफा होतोय, पण कसं, त्याची ट्रिक त्याची टेक्निक मी तुम्हाला आता सांगणार आहे. अजून भरपूर गणितं घेणार आहे, जवळपास वीस मिनिटं क्लास शिल्लक आहे. पण त्यापूर्वी महत्त्वाची सूचना की मित्रांनो यूट्यूबवर आपले क्लासेस होत नाहीत, आपल्या बॅचमध्ये दररोज क्लासेस होतात. या ज्या तुम्ही ट्रिक्स बघताय या ट्रिक्स तुम्हाला यूट्यूबला बघायला भेटत नाहीत, कारण यूट्यूबला आपला कधीतरीच क्लास होतो. पण मित्रांनो अशा पद्धतीच्या ट्रिक्सनुसार या ज्या शॉर्टकट मेथड्स आहेत तुम्हाला आपल्या बॅचमध्ये दररोज शिकायला मिळतात. आणि मित्रांनो सर्वात मोठी डिस्काउंट ऑफर आज संपणार आहे. मित्रांनो पोलीस भरती कॉम्बो बॅच आपण आजपासून सुरू करतोय. अगदी शून्यापासून बॅच सुरू होत आहे, ज्यामध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण हे सर्व विषय मी स्वतः अगदी बेसिक पासून शिकवतोय. प्रत्येक विषय एक एक तासाचा आहे. मित्रांनो विचार करा, आता तुम्ही जशा ट्रिक्स बघितल्या दररोज एक एक घंटा जर तुम्ही अशा ट्रिक्स बघितल्या तर मेरिटमध्ये आपण येऊ, यामध्ये काही फार जास्त वावगं राहणार नाही. त्यासाठी मित्रांनो पोलीस भरतीची तयारी माझ्यासोबत तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. पोलीस भरतीच्या बॅचची जी फीज आहे ती पाच हजार रुपये आहे, पण मित्रांनो आजच्या दिवस, फक्त आजच्या दिवस ही बॅच तुम्हाला नऊशे नव्याण्णवला भेटेल. आतापर्यंत कधीच ही बॅच नऊशे नव्याण्णवला दिलेली नव्हती. मित्रांनो डिस्काउंट ऑफर फक्त आजच्या दिवस आहे, नक्की ॲडमिशन घ्या, परत ऑफर भेटणार नाही. त्यानंतर आहे police bharti pyq batch. Police भरतीचे झालेले जे प्रश्नपत्रिका आहेत तर त्याची उत्तरं ऑप्शनवरून काढण्याच्या ट्रिक्स या बॅचमध्ये मी शिकवतोय. त्याचबरोबर डिटेलमध्ये त्या ठिकाणी सोल्युशन देखील शिकवतोय. पाच हजाराची बॅच आहे, आजच्या दिवस फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला भेटत आहे. मित्रांनो तुम्ही पोलीस भरती करत असाल तर पोलीस भरती कॉम्बो बॅच आणि पी वाय क्यू बॅच या दोन बॅच नक्की करा. मित्रांनो फक्त दोन हजार रुपये दोन्ही बॅचचे होत आहेत, पण दोन हजार रुपये भरून जर या ठिकाणी आपल्याला वर्दी मिळत असेल तर काय हरकत आहे. आणि दोन बॅच घ्यायच्या नसेल तर फक्त पोलीस भरती कॉम्बो बॅच घ्या नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. मोबाईलचं तीन महिन्याचं फक्त आपलं रिचार्ज आहे, आठ आठ हजार रुपयाचा आपल्याजवळ मोबाईल आहे, पंधरा पंधरा हजार रुपयाचा मोबाईल आहे. आणि मित्रांनो एक हजार रुपये जर वर्दी मिळवण्यासाठी आपण देऊ शकत नाही तर आपण वर्दीच्या जवळ लवकर जाऊ शकतो का, हे तुम्ही स्वतः ठरवायचंय. ठीक आहे मित्रांनो, परत एवढी ऑफर भेटणार नाही. यावर्षी स्मार्ट मेहनत करा आणि वर्दी मिळवून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, तलाठी भरतीची जी जाहिरात आहे पुढच्या महिन्यामध्ये येणार आहे, सगळीकडे तुम्ही बघितलंच आहे. मित्रांनो, जम्बो तलाठी भरतीची बॅच आहे ज्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी सर्व आहे. अगदी बेसिक पासून आजपासून सुरू होत आहे. सात हजाराची बॅच आहे. आजच्या दिवस फक्त नऊशे नव्याण्णवला भेटेल, परत नऊशे नव्याण्णवला भेटणार नाही. ॲडमिशन घेण्यासाठी प्ले स्टोअरला जा, Y J academy app download करा. अशा पद्धतीचा लोगो येतोय. ॲपमध्ये जी बॅच पाहिजे त्या बॅचला क्लिक करा. बॅचच्या खाली बाय नाऊचं ऑप्शन येतं, बाय नाऊला क्लिक करा. फोनपे, गुगल पे आहे, तुमच्याकडे जे माध्यम असेल त्याला क्लिक करा, पे नाऊ करा, ताबडतोब ॲडमिशन होतं, लगेच क्लास दिसतात. जर तुमच्याकडे गुगल पे किंवा फोनपे नसेल तर मित्राच्या नंबरवरून गुगल पेनं किंवा फोनपेनं या नंबरला पेमेंट करा. पेमेंटचा स्क्रीनशॉट याच नंबरच्या व्हॉट्सअपला पाठवा, लगेच ॲडमिशन होऊन जातं. मित्रांनो, मी परत एकदा सांगतोय की यूट्यूबवर आपले क्लासेस होत नाहीत. डिटेलमध्ये आणि शॉर्टकट पद्धतीनं जर सगळा अभ्यासक्रम शिकायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही कॉम्बो बॅच जॉईन करू शकता. अशा ज्या शॉर्टकट मेथड्स आहेत यूट्यूबला भेटणार नाहीत, त्या फक्त तुम्हाला बॅचमध्ये बघायला मिळतील. ठीक आहे, हे फक्त डेमो लेक्चर्स आहे तुम्ही या ठिकाणी जे बघताय. याच्यापेक्षा खूप अवघड लेवलचे गणित असतात, ते देखील मी तुम्हाला अशा पद्धतीच्या ट्रिकनुसार बॅचमध्ये शिकवणार आहे. एक वेळा बॅच जॉईन करून बघा, तुम्हाला सर्व त्या ठिकाणी ट्रिक्स आणि क्लुप्त्या समजायला लागतील. पुढचं गणित आहे बेटा, या ठिकाणी बघा प्रश्न काय विचारला गेलाय, प्रश्नाकडे सर्वांनी फोकस करायचं आहे. टाईप क्रमांक बारा आहे. जर दहा वस्तूची विक्री किंमत ही पंधरा वस्तूच्या खरेदी किमती एवढी असेल तर शेकडा नफा किती आहे, हा क्वेश्चन विचारला गेलाय. मित्रांनो, गणित थोडंसं विस्कळीत करून विचारलाय. आता याला करायचं काय नेमकं, हे गणित सॉल्व्ह कसं करायचं ते सांगतो. सर्वात अगोदर एक शॉर्टकट मेथड लक्षात ठेवा. जर अशा पद्धतीचं गणित आलं तर फक्त किमती व्यस्त करा. काय किमती व्यस्त? शेकडा नफा काढण्यासाठी तुम्हाला खरेदी किंमत माहीत पाहिजे आणि दुसरी विक्री किंमत माहीत पाहिजे. अशा गणितात उलट दिलेलं राहते. इथं दहा काय म्हटलं विक्री, पण तुम्ही त्याला व्यस्त करा. दहा विक्री आहे ना तर दहाला तुम्ही खरेदी माना, आणि इथं पंधरा खरेदी आहे ना तर पंधराला तुम्ही विक्री माना. अशा पद्धतीनं म्हणजे विक्रीला खरेदी करा आणि खरेदीला विक्री करा, एवढंच आहे, बाकी काहीच नाही. खरेदी किंमत दहा झाली, मग आपल्याला माहित आहे दहा बरोबर शंभर टक्के, कारण खरेदी किंमत नेहमी शंभर टक्के असते. विक्री किंमत या ठिकाणी पंधरा भेटली, दहाच्या खाली पंधरा बरोबर किती? आता बघा या दहाचे झाले शंभर, म्हणजे संख्या वाढत आहे बेटा दहा पटीनं.
बरोबर, दहा दहा शंभर. मग खालची संख्या देखील या ठिकाणी दहाच पटीनं वाढती आहे. पंधरा गुणाकारात दहा, पंधरा दहा एकशे पन्नास. ठीक आहे, एकशे पन्नास टक्के आलं. तर मित्रांनो शंभरचे दीडशे झाले, मग वाढले किती? हे वरचे पन्नास वाढले तर पन्नास टक्के या ठिकाणी नफा होतोय. अशा असतात टेक्निक ज्या की आपल्याला लवकरात लवकर त्या ठिकाणी मार्क्स मिळवण्यामध्ये मदत करतात. पुढचा प्रश्न बेटा, जर वीस वस्तूची विक्री किंमत पंचवीस वस्तूच्या खरेदी किमती एवढी असेल तर शेकडा नफा काय? मित्रांनो मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, शेकडा नफा काढायचा आहे तर खरेदी किंमत विक्री किंमत माहीत पाहिजे. मग इथं मी लिहितोय खरेदी किंमत नाव लिहितोय आणि इथं लिहितोय विक्री किंमत नाव. फक्त किमती व्यस्त करा. आपल्याला म्हटलं वीस विक्री आहे तर त्याला व्यस्त करा. वीस विक्री म्हटलं तर विक्री नाही घ्यायचं, त्याला खरेदी घ्यायचं वीसला. बघा रे, वीस विक्री होती पण मी वीस खरेदी लिहिली, पंचवीस खरेदी होती पण पंचवीसला मी विक्री लिहिली. झालं, एवढंच होतं, बाकी काहीच नाही. आता खरेदी किंमत वीस आहे आणि आपल्याला माहित आहे की खरेदी किंमत शंभर टक्के असते. मग या ठिकाणी वीस बरोबर शंभर टक्के, वीस बरोबर शंभर टक्के आणि विक्री किती आहे? अरे सॉरी सॉरी इथं पंचवीस लिहावं लागेल ना रे आपल्याला, पंचवीस विक्री, हा सॉरी हा वीस बरोबर शंभर टक्के तर पंचवीस बरोबर काय? आता बघा या वीसचे झाले शंभर, म्हणजे संख्या वाढत आहे बेटा पाच पटीनं. मग वरची संख्या पाच पटीनं वाढली तर खालची संख्या पाच पटीनंच वाढेल, म्हणून पंचवीस गुणाकारात पाच, पंचवीस पाचा एकशे पंचवीस. आता बघा रे, शंभर टक्क्यावरून एकशे पंचवीस झाले, किती जास्त आले तर पंचवीस टक्के जास्त आले, त्यामुळे या ठिकाणी पंचवीस टक्के या ठिकाणी नफा होतोय. मित्रांनो अशा पद्धतीनं सॉल्व्ह करू शकता तुम्ही हे गणित. पुढचं गणित आहे बेटा, बघा, एक वस्तू आठशे चाळीस रुपयाला विकल्यामुळं वीस टक्क्याचा नफा झाला तर त्या वस्तूची मूळ किंमत किती आहे? थोडासा टाईप बदलला गेलाय बेटा, टाईप इथं चेंज केलाय. काय चेंज केलंय तुम्ही प्रश्नामध्ये बघू शकता. हम्म सॉल्व कसं करायचं बघा. सर्वात अगोदर आता इथं सांगितलं काय ते बघा, थोडंसं उलट सांगितलंय. प्रश्न काय म्हणतोय, आठशे चाळीस रुपयाला विकल्यामुळं वीस टक्क्याचा नफा झाला. बघा रे, आठशे चाळीस रुपयाला वस्तू विकली तर वीस टक्क्याचा नफा झाला. मग काय करायचं बेटा, आठशे चाळीस रुपयाला जेव्हा वस्तू विकली का तेव्हा वीस टक्क्याचा नफा झाला. वीस टक्के नफा म्हणजे शंभर वर वीस वाढवणे म्हणजे एकशे वीस, हे झालं एकशे वीस टक्के. आता म्हणतात वस्तूची मूळ किंमत सांगा. बेटा मूळ किंमत शंभर टक्के राहते, म्हणून एकशे वीस टक्केच्या खाली या ठिकाणी शंभर टक्के, तर शंभर टक्के बरोबर किती? आता बघा रे, ठीक आहे. आता या एकशे वीसची आठशे चाळीस ही सात पट आहे, सेवन पर्सेंट, सात पट एकशे वीस गुणाकारात सात करा आठशे चाळीस येतं, म्हणजे एकशे वीसची सात पट आठशे चाळीस आहे. तर खालच्या संख्येची देखील या शंभरची सात पट करा, शंभरची सात पट सातशे, म्हणून या ठिकाणी जी खरेदी किंमत असेल, जी मूळ किंमत असेल बेटा, ती सातशे रुपये असेल, ऑप्शन क्रमांक सी. अशा पद्धतीच्या टेक्निक त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण पेपरमध्ये सूत्र जर भरत गेलो तर खूप अवघड होईल, वेळही खूप जाईल, तर हे लक्षात ठेवा. पुढं एक वस्तू पाचशे वीस रुपयाला विकल्यामुळं तीस टक्क्याचा नफा झाला, तर त्या वस्तूची मूळ किंमत काय, हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. सेम क्वेश्चन आहे, मग हा कसा सॉल्व्ह करणार बघा. पाचशे वीस रुपयाला वस्तू विकली तर तीस टक्क्याचा नफा झाला, मग इथं आपण मांडणार पाचशे वीस रुपयाला वस्तू विकली तर तीस टक्के नफा, तीस टक्के नफा म्हणजे शंभरवर तीस जास्त, म्हणजे या ठिकाणी एकशे तीस टक्के झालं. आता काय म्हणतात, वस्तूची मूळ किंमत सांगा. मूळ किंमत शंभर टक्के असते, म्हणून एकशे तीसच्या खाली या ठिकाणी शंभर टक्के, तर शंभर टक्के बरोबर काय बघा बेटा, या तेराची चौपट बावन्न होते, म्हणजे एकशे तीसची चौपट किती आहे पाचशे वीस. ही संख्या चार पटीनं तुझी वाढली, बरोबर. एकशे तीसची चौपट पाचशे वीस, तर ही संख्या देखील बेटा या ठिकाणी चार पटीनंच वाढाल, शंभर चौक चारशे. म्हणून या ठिकाणी जे आन्सर भेटते आपलं ते भेटते फोर हंड्रेड, ऑप्शन क्रमांक बी मध्ये. एवढं सर्वांना समजलं असेल की हा क्वेश्चन आपण कशा रीतीने सॉल्व्ह केलाय. क्लिअर आहे. पुढं एक वस्तू सातशे पन्नास रुपयाला विकल्यामुळं पन्नास टक्क्याचा नफा झाला, तर त्या वस्तूची मूळ किंमत काय, हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. हाही क्वेश्चन सेमच आहे, काहीच याच्यामध्ये फरक नाही आहे, तुम्ही सॉल्व्ह करू शकता. मित्रांनो हा जो प्रश्न आहे तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्हही करता येईल, खूप सोपी टेक्निक मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे. ठीक आहे, सांगायचं काम याला पडू नाही, कारण अवघड गणित नाही आहे, सेमच आहे. पुढं समोरचा टाईप या ठिकाणी बघा, एक वस्तू आठशे रुपयाला विकल्यामुळं वीस टक्के तोटा झाला, तर त्या वस्तूची मूळ किंमत काय. आता थोडंसं वेगळं केलं, आतापर्यंत नफा व्हायचा नफा व्हायचा नफा व्हायचा, आता म्हणते तोटा होते तोटा होते तोटा होते, मग काय करणार? टेक्निक तीच आहे आपली, बरोबर. टेक्निक तर काय बदलणार नाही आपण, मी सुरुवातीलाच बोललो सगळं चॅप्टर एकाच टेक्निकने खतम आहे की नाही. बघा काय म्हटलं, या पद्धतीने बघा रे, आता हा जो प्रश्न आहे काय म्हटलं होतं इथं की आठशे रुपयाला वस्तू विकली तर वीस टक्क्याचा इथं आता तोटा झाला. काय झालाय? तोटा. मग सॉल्व्ह कसं करायचं बघा, आठशे रुपयाला वस्तू विकली ज्याच्यामुळं वीस टक्क्याचा तोटा झाला, म्हणजे शंभर मधून वीस कमी आले तर या ठिकाणी राहिले ऐंशी टक्के. झाला ऐंशी टक्के. आता काय म्हटलं, वस्तूची मूळ किंमत सांगा. मूळ किंमत तर शंभर टक्के राहते, म्हणून ऐंशी टक्केच्या खाली या ठिकाणी बेटा शंभर टक्के. तर आता शंभर टक्के बरोबर काय? आता बघा रे, या ऐंशीचे झाले आठशे, म्हणजे संख्या वाढत आहे दहा पटीनं, राईट का? ऐंशी गुणाकारात दहा बरोबर आठशे, तर खालची देखील संख्या या ठिकाणी दहाच पटीनं वाढेल. मग शंभर गुणाकारात दहा, शंभर दहा एक हजार, म्हणून आपलं उत्तर एक हजार पाहिजे, ऑप्शन बी. नेक्स्ट, समोरच्या प्रश्नाकडं मी आता या ठिकाणी वळतोय. बघा, एक कपाट चौदाशे रुपयाला विकल्यामुळं तीस टक्क्याचा तोटा झाला, तर त्या कपाटाची मूळ किंमत किती होते हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. मग हा क्वेश्चन सोडवायचा आहे, सेम तीच पद्धत आहे, पद्धत तर आपली बदलत नाही, ठीक आहे, पद्धत या ठिकाणी बदलणार नाही, आपली पद्धत तीच असेल. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा, अशा काही क्वचितच संख्या असतात ज्या की या ठिकाणी पटीमध्ये बदलत नाहीत. जर वरची संख्या सहा पटीनं वाढली तर खालची सहा पटीनं वाढत नाही, असे काही क्वेश्चन असतात. किंवा दोन्ही संख्या पटीमध्ये नसतात कुठं कुठं, तर त्याची देखील टेक्निक मी वेगळी एक त्या ठिकाणी तुम्हाला सांगतोय, त्यासाठी तुम्ही बॅच जॉईन करू शकता, त्यामध्ये डिटेलमध्ये मी शिकवणार आहे. जर दोन्ही संख्या पटीत नसल्या तर, म्हणजे ह्याची पाच पट नाही आली, वेगळीच संख्या आहे, पाच पट नाही, तीन पट नाही, दहा पट नाही, काहीच नाही, तर तशा वेळेस काय करायचं त्याची देखील ट्रिक आहे, मी तुम्हाला बॅचमध्ये डिटेलमध्ये शिकवतोय, जर इच्छा असेल तर जॉईन करा. पुढं चौदाशे रुपयाला वस्तू विकली तर तीस टक्क्याचा तोटा. मग इथं लिहायचं चौदाशे रुपयाला वस्तू विकली तर तीस टक्क्याचा तोटा, तीस टक्के तोटा म्हणजे शंभर मधून तीस कमी तर राहतील सत्तर टक्के, तर इथं सत्तर टक्के. आता म्हटलं मूळ किंमत सांगा, मूळ किंमत शंभर टक्के राहते, मग सत्तर टक्केच्या खाली या ठिकाणी शंभर टक्के, शंभर टक्के बरोबर काय? आता बघा या सत्तरचे झाले चौदाशे, म्हणजे संख्या किती पटीनं वाढली रे? सत्तरचे चौदाशे झाले म्हणजे संख्या वाढली बेटा वीस पटीनं. किती पटीनं वाढली संख्या? वीस पटीनं. मग खालची देखील संख्या इथं वीस पटीनंच वाढणार आहे. मग शंभर गुणाकारात वीस, तर या ठिकाणी काय करायचं, हे वीस लिहून घ्यायचे, शंभरचे दोन झिरो लिहून द्यायचे, म्हणजे उत्तर किती? दोन हजार, ऑप्शन क्रमांक डी मध्ये.
कळलं? चला पुढचा प्रश्न. एक वस्तू छत्तीसशे रुपयाला विकल्यामुळं दहा टक्क्याचा तोटा झाला, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती येते हा क्वेश्चन विचारला गेलाय. हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. कशा रीतीनं सॉल्व्ह करणार या ठिकाणी बघा. सर्वात अगोदर छत्तीसशे रुपयाला वस्तू विकली तर दहा टक्क्याचा तोटा झाला म्हणतात. मग आपण इथं लिहिणार बेटा छत्तीसशे रुपये बरोबर दहा टक्के तोटा म्हणजे शंभर मधून दहा कमी तर राहतील नव्वद टक्के. इथं लिहिलंय नव्वद टक्के. आता काय म्हटलं, वस्तूची मूळ किंमत सांगा. मूळ किंमत शंभर टक्के असते, म्हणून नव्वद टक्केच्या खाली शंभर टक्के, तर शंभर टक्के बरोबर काय. आता इथं बघा, या ठिकाणी बघा, या नव्वदचे झाले छत्तीसशे म्हणजे संख्या किती पटीने वाढली. नव्वदचे झाले छत्तीसशे म्हणजे संख्या वाढली बेटा चाळीस पटीनं, तर खालची देखील संख्या या ठिकाणी चाळीस पटीनंच वाढणार आहे. मग शंभर गुणाकारात चाळीस, तर हे जे चाळीस आहे जशाला तसे लिहिले, शंभरचे दोन झिरो इथं लिहिले, म्हणजे उत्तर किती येत आहे चार हजार रुपये. ऑप्शन क्रमांक सी मध्ये बघू शकता. एवढं सर्वांना समजलं असेल की हा क्वेश्चन मी इथं कशा रीतीनं सॉल्व्ह केलाय. आता थोडंसं गणित चेंज होतं. काय म्हटलं मी तुम्हाला, आता जे गणित आहे थोडंसं बदलतं बेटा, थोडं चेंज होतं गणितामध्ये. बघा या ठिकाणी टाईप क्रमांक सोळा आहे. एका व्यापाऱ्याने वस्तूची किंमत वीस टक्क्यानं वाढवली आणि नंतर दहा टक्क्यानं सूट दिली तर किती टक्के त्यात नफा झाला हा क्वेश्चन विचारला गेलाय. मग हा क्वेश्चन सोडवण्याची देखील टेक्निक तुम्हाला मी इथं सांगतोय, सर्वांनी लक्ष द्या. मित्रांनो, कोणतीही किंमत सुरुवातीला शंभर टक्के असते हा मुद्दा लक्षात ठेवायचा. आपल्याला म्हटलं की एका वस्तूची किंमत वीस टक्क्यानं वाढवली, सुरुवातीला मित्रांनो किंमत होती शंभर टक्के, शंभर टक्के किंमत होती, वीस टक्क्यानं वाढवली म्हणजे एकशे वीस झाली. परत काय म्हणतात की परत दहा टक्के सूट दिली, मग दुसऱ्या वेळेस शंभर टक्केच होती, दहा टक्क्याची सूट दिली म्हणजे शंभर मधून दहा कमी तर राहतील नव्वद. आता इथं बघा रे काय करायचंय. सर्वात अगोदर बेटा एक हा झिरो कॅन्सल, एक हा झिरो कॅन्सल, दुसरा हा झिरो कॅन्सल, एक हा झिरो कॅन्सल. आता यांचा करायचा गुणाकार, दहा गुणाकारात दहा, दाहो दाहो शंभर आणि बारा गुणाकारात नऊ, बार नऊ अष्टोदरुशे म्हणजे एकशे आठ. या ठिकाणी बघा बेटा, या शंभरचे झाले एकशे आठ, शंभरच्या वर किती गेले, शंभरचे एकशे आठ झाले, शंभरच्या वर आठ गेले, आठ टक्क्याचा नफा. हे झालं क्वेश्चनचं उत्तर. पुढं तीस टक्क्यानं वाढवलंय, शंभरवर तीस वाढवा, एकशे तीस झाले. नंतर परत शंभर टक्के व्हॅल्यू असणार, वीस टक्के सूट दिली आहे, शंभर मधून वीस सूट द्या म्हणजे या ठिकाणी ऐंशी राहतील. आता यांचा करावा लागेल गुणाकार. आता बघा, एक हा झिरो कॅन्सल, एक हा झिरो कॅन्सल, दुसरा हा झिरो कॅन्सल, एक हा झिरो कॅन्सल.
दहा गुणाकारात दहा, दहा दहा शंभर आणि तेरा गुणाकारात आठ, तेरी आठी एकशे चार. आता इथं बघा शंभरचे झाले एकशे चार, तर शंभरच्या वर चार वाढले तर या ठिकाणी चार टक्क्याचा नफा होईल. ऑप्शन सी मध्ये उत्तर आहे. एवढं सर्वांना समजलं असेल की कसं सॉल्व्ह केलंय. मित्रांनो परत एकदा मी सांगतोय की यूट्यूबला आपले क्लासेस होत नाहीत. जर तुम्हाला अशा पद्धतीच्या टेक्निक दररोज शिकायच्या असतील तर तुम्ही कॉम्बो बॅच जॉईन करून घ्या. आज ऑफर संपून जाईल, परत भेटणार नाही. पोलीस भरती कॉम्बो बॅच आजपासून सुरू होत आहे. पाच हजाराची बॅच आहे पण आज नऊशे नव्याण्णवला भेटेल. पी वाय क्यू प्रश्नपत्रिका पाच हजाराची बॅच आहे, आज नऊशे नव्याण्णवला भेटेल. जम्बो तलाठी भरती पुढच्या महिन्यात जाहिरात आहे, सात हजाराची बॅच आहे, आज फक्त नऊशे नव्याण्णवला. Y J academy app download करा, अशा पद्धतीचा लोगो येतोय. जी बॅच पाहिजे त्या बॅचला क्लिक करा, बॅचच्या खालीच बाय नाऊचं ऑप्शन येतं. परत एवढी मोठी ऑफर भेटणार नाही. आणि मित्रांनो यूट्यूबवर आपले लेक्चर होत नाहीत, त्यासाठी सर्वांनी आत्ताच तुम्हाला जी बॅच हवी आहे त्या बॅचला क्लिक करून ॲडमिशन घेऊ शकता आणि माझ्यासोबत अभ्यास करू शकता. धन्यवाद.